माझे नाव श्रेयस पांडुरंग राऊत. मी इयत्ता नववीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव TG Deshmukh माध्यमिक आश्रमशाळा, आमनी स्कूल, टीम युरेका. आम्ही साखर कारखान्यामुळे होणाऱ्या उसाच्या वाहतुकीच्या समस्येवर समाधान शोधण्याचा प्रयत्न केला आहे.
उसाचे क्षेत्र व कारखाना यामध्ये बरेच अंतर असते. उसाची वाहतूक मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर व सुमार दर्जाचे वाहन याद्वारे होते. चालक प्रशिक्षित नसतात. परिणामी मोठ्या प्रमाणात अपघात होतात व अनेक लोक मृत्युमुखी पावतात. अनेक वेळा रस्ता वाहतुकीस वाहने पलटल्याने अडथळा निर्माण होते. यामुळे सामान्य नागरिक, विद्यार्थी, कामगार, कर्मचारी यांना नाहक त्रास होतो. मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. जास्त अंतरामुळे इंधनसुद्धा जास्त लागते. ऊस कारखान्यात पोहोचण्यास वेळ लागतो. यामुळे शेतकऱ्याच्या ऊसाच्या वजनात घट होते. शेतकरी, कामगार व कारखानदार यांचे नुकसान होते.
या समस्येवर आम्ही उपाय शोधण्याचा प्रयत्न केला आहे. ग्रामीण भागात जागेची उपलब्धता मोठ्या प्रमाणात असते, तेव्हा काही गावाचा गट करून सोयीच्या ठिकाणी छोटेखानी पोर्टेबल उद्योग उभा करून त्या ठिकाणी त्या भागातील ऊसावर प्राथमिक प्रक्रिया करून ऊसातील रस काढून तो रस कारखान्यात पुढील प्रक्रियेस टँकरद्वारे पाठवण्यात येईल. यामुळे 20 ट्रॅक्टरच्या ऊसाचा रस एका टँकरमध्ये जाईल व मोठ्या प्रमाणात रस्त्यावरील वाहतूक कमी होईल. माननीय पंतप्रधानांचे वाक्य लोकल फॉर व्होकलनुसार स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. कारखाना क्षेत्रामध्ये मानवी व वाहतुकीची समस्या, जागेची समस्या भासणार नाही व ऊसाच्या वाहतुकीमुळे होणाऱ्या समस्या, अपघात, वजन कमी होणे, प्रदूषण इत्यादी समस्या मिटतील.